मंगळवारी रात्री नवीन निर्णय जाहीर झाल्यानंतर की एक हजार आणि पाचशेच्या नोटा आहेत त्यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि आता नवीन नोटा चलनात येणार आहेत, तर त्या त्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. काल दिवसभर बँका आणि ए टी एम्स बंद होती. आज सकाळी जेव्हा बँका सर्व उघड्या झाल्या तेव्हा लोकांनी एकच रांग लावलेली आहे. आपण बघू शकता की लोक पैसे एक्सचेंज करण्यासाठी रांग लावून उभे आहेत. तीन तास त्यांनी रांगा लावल्या आहेत आणि तीन तास उभं राहिल्यानंतर फक्त चार हजार रुपये हाती आलेले आहेत. की त्यांच्याकडे अ, अ, किती नोटा तुम्ही एक्सचेंज करायला आल्या आहेत?
हाँ, तेईस हज़ार रुपये।
हाँ?
एक्सचेंज नहीं करने का, अब एक्सचेंज का तो फॉर्म बंद हो गया है, देना बंद हो रहा है, तो हम लोग डिपॉजिट कर रहे हैं अभी।
हाँ, आप डिपॉजिट करने आए हैं तो कितना डिपॉजिट कर सकते हो आप?
जी हाँ, मैक्सिमम तो ऐसे तो हम लोग के पास में ज़्यादा तो नहीं है, तकरीबन बीस हज़ार के आसपास में है।
अच्छा, बट पूरा पैसा उन्होंने बोला सक बोला है कि आप डिपॉजिट कर सकते हो.
जी,
अच्छा, तो आप आ, आप कितना अमाउंट डिपॉजिट कर रहे हैं अभी?
बीस हज़ार रुपये।
बीस हज़ार. आप आप भी डिपॉजिट करने आए हैं? अच्छा, तो तो डिपॉजिट के लिए भी कोई फॉर्म आपको दिया है बैंक ने?
नहीं, कुछ नहीं दिया, बस डिपॉजिट ही करने के लिए.
अच्छा अच्छा, तो उन्होंने बोला है कि डायरेक्टली आप डिपॉजिट कर सकते हो, तो उस पर कोई रोक नहीं कि इतना पैसा ही डिपॉजिट करना?
नहीं नहीं, ऐसा रोक नहीं है कुछ.
अच्छा सर, तुम्ही पैसे काढायला आलेला आहात?
नाही, डिपॉझिट करण्यासाठी.
अच्छा, तुम्ही पण डिपॉझिट करायला.
हो.
पण आता तुमच्याकडे कॅश अमाऊंट आहे का? म्हणजे आता डिपॉझिट करताय पण?
हां, कॅश कॅश डिपॉझिट करायला आलो.
अच्छा,
पन्नास हजार कॅश डिपॉझिट स्लिप भरून डिपॉझिट.
ओके, पण मग त्या सगळ्या हजार पाचशेच्या नोटा आहेत?
पाचशेच्या नोटा.
पाचशेच्या नोटा.
हो.
अच्छा, आपल्याला इथे माहिती पडते की काही अमाऊंट आहे ती एक्सचेंज करून मिळते आणि बरेचसे लोक इथे आपल्याला पैसे डिपॉझिट करायला आलेले दिसत आहेत. ज्यांच्याकडे जास्तीत जास्त कॅश अमाऊंट आहे ते आता बँकेत डिपॉझिट करत आहेत, जेणेकरून त्या बदल्यात त्यांना त्यानंतर नवीन नोटा काढता येतील. Prashant Nanavare, Loksatta live.